नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर महाराजांची Dnyaneshwari आणि त्यातला तेरावा अध्याय.
हो, नमस्कार. तेरावा अध्याय म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ विचार. खूप गहन आणि तितकाच आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेला विषय आहे हा.
अगदी. तर आज आपला प्रयत्न राहील की ज्ञानेश्वरीच्या आधारे क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ कोण आणि मग खरं ज्ञान कशाला म्हणायचं हे जरा उलगडून पाहण्याचा.
हो, म्हणजे जणू काही आपण या ज्ञानसागरात बुडी मारून काही मोती वेचायचा प्रयत्न करूया.
सुरुवात तर ज्ञानेश्वर महाराज नेहमीप्रमाणे गणेश आणि गुरुस्मरणाने करतात, नाही का?
आत्मरूप गणेशू केलिया स्मरण.
सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे.
हो, ज्यांच्या स्मरणानेच सगळं ज्ञान सुलभ होतं त्या गुरूंना वंदन करूनच सुरुवात करायला हवी.
अगदी. तर मग मूळ संकल्पनेकडे येऊया. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमित्यभिधीयते, म्हणजे हे शरीर हेच क्षेत्र आहे.
बरोबर. आणि लगेच पुढे म्हणतात, एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. म्हणजे या क्षेत्राला जो जाणतो तो क्षेत्रज्ञ.
इथेच सगळी सुरुवात आहे.
हम्म.
क्षेत्र म्हणजे शेत आणि क्षेत्रज्ञ म्हणजे ते जाणणारा, मालक म्हणा किंवा साक्षी म्हणा.
हो, हे रूपक खूप सुंदर आहे. आपलं शरीर, आपलं मन, आपल्या भावना, विचार हे सगळं जणू एक शेत आहे. आणि या शेतात काय पिकतंय, काय चाललंय हे जो तटस्थपणे पाहतो, जाणतो तो क्षेत्रज्ञ.
पण मग पुढची ओळ अजून महत्वाची वाटते. श्रीकृष्ण म्हणतात, क्षेत्रज्ञम चापी मा विद्धी सर्व क्षेत्रेषु भारत. म्हणजे सगळ्या क्षेत्रांमधला क्षेत्रज्ञ तू मलाच जाण. ज्ञानेश्वर म्हणतात, जो सर्व क्षेत्रांते संगोपोनी असे.
हम्म.
याचा अर्थ काय घ्यायचा?
आम हा खूप खोल विचार आहे. म्हणजे असं बघा, शरीरं वेगळी असली, अनुभव वेगवेगळे असले तरी त्या प्रत्येकात जो जाणणारा अंश आहे, ती जी साक्षी चेतना आहे, ती मुळात एकच आहे.
अच्छा, म्हणजे परमात्माच सर्व जीवांमध्ये क्षेत्रज्ञ रूपाने आहे.
अगदी. आणि मग पुढे गीतेत आणि ज्ञानेश्वरीत येतं की हे क्षेत्र आणि हा क्षेत्रज्ञ या दोघांना नीट ओळखणं, त्यांच्यातला संबंध जाणणं हेच खरं ज्ञान आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञयोर ज्ञानम यत्तज ज्ञानम मतमम.
ठीक आहे. म्हणजे स्थूलमानाने क्षेत्र म्हणजे आपलं शरीर, मन, अनुभव विश्व आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्याला जाणणारा आत्मा किंवा परमात्मा.
पण हे क्षेत्र समजून घेणं इतकं सोपं नाहीये बहुतेक.
अजिबात नाही.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना की याच्याबद्दल वेद सतत बोलतात, श्रुती सदा बोबाणे, तर्कशास्त्रवाले खूप खल करतात.
आणि निरनिराळी दर्शनं म्हणजे तत्वज्ञान आहेत, त्यांचे आपापसातले वाद अजून संपलेले नाहीत, अजूनही द्वंद्वे.
हो, इतका गोंधळ काय या एका संकल्पनेबद्दल?
कारण क्षेत्र म्हणजे फक्त हे दिसणारे शरीर नाहीये ना, त्यात मन येतं, बुद्धी येते, अहंकार येतो, आपल्या वासना, भावना, म्हणजे आपल्या सगळं आतलं जग, आपला अनुभव घेण्याचं पूर्ण यंत्र, ते सगळं क्षेत्रातच येतं.
अच्छा, म्हणजे हा खूप मोठा आणि गुंतागुंतीचा पसार आहे.
अगदी. आणि म्हणूनच त्यावर इतकी मतमतांतर आहेत. ज्ञानेश्वर मुद्दाम या सगळ्या मतांचा उल्लेख करतात हे दाखवायला की केवळ बुद्धीच्या जोरावर किंवा वेगवेगळ्या मतांच्या आधारे याचं पूर्ण आकलन होत नाही. त्यासाठी गीतेचं समन्वयी दृष्टिकोन लागतो.
म्हणूनच कदाचित त्यांनी त्या काळात जी वेगवेगळी मतं होती ती सांगितली आहेत, ओवी सत्तावीस पासून पुढे.
हो, जसं काही लोक म्हणतात की हे क्षेत्र जीवाचं आहे.
हो, ते जीववादी मत. प्राण हाताचा कारभारी आणि मन इंद्रियांच्या मदतीने तो कर्मरूपी शेती करतो, सुखदुःख भोगतो. किती छान रूपक आहे.
आहेच. तर दुसरीकडे सांख्य दर्शनवाले म्हणतात, नाही नाही, हे जीवाचं नाही, हे प्रकृतीचं आहे, अनादी प्रकृती.
आणि मग ते तीन गुण सगळा कारभार बघतात, सत्व, रज, तम.
बरोबर. रजोगुण पेरतो, सत्व वाढवतो, तम कापणी करतो. म्हणजे करते पण प्रकृतीकडे जातं.
आणखी पण मतं आहेत की हे सगळं संकल्पाने उभं राहिलंय.
हो, संकल्पवादी. किंवा हे कोणाचंच नाही, ते आपोआप स्वभावतः चाललंय, जसं आकाशात ढग येतात तसं.
स्वभाववादी मत. आणि मग ते काळावादी मत की सगळं काळाच्या ताब्यात आहे, काळच खरा मालक.
हम्म तर ही वेगवेगळी मतं सांगून ज्ञानेश्वर महाराज काय करतात? ते त्या प्रत्येक दर्शनाचा आधार करतात, पण दाखवतात की प्रत्येकजण एका बाजूने बघतोय.
पूर्ण चित्र कोणाकडेच नाही.
बरोबर. गीतेचा दृष्टिकोन या सगळ्यांना सामावून घेणारा, जास्त व्यापक आहे. ज्ञानेश्वर आपल्याला सांगतात की ही चर्चा खूप जुनी आहे, पण गीतेकडे याचं एक सुसंगत, अनुभवावर आधारित उत्तर आहे.
मग गीतेनुसार या क्षेत्राचे घटक कोणते आहेत? तेराव्या अध्यायात पाचव्या आणि सहाव्या श्लोकात आणि मग ज्ञानेश्वरीत ओवी बहात्तर पासून पुढे याची यादीच दिली आहे. खूप मोठी आहे, छत्तीस तत्व.
हो, तब्बल छत्तीस. यात पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश.
हम्म मग अहंकार, बुद्धी, अव्यक्त म्हणजे मूळ प्रकृती.
दहा इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, मग मन आहे, इंद्रियांचे पाच विषय आहेत.
ही यादीच दाखवते की गीतेने क्षेत्राचा किती बारकाईने विचार केलाय. हे फक्त आपल्या बाहेरचं शरीर नाहीये. अजिबात नाही.
यात आपल्या सगळ्या मानसिक गोष्टी आल्या. अहंकार जो मी करतो म्हणतो, बुद्धी जी चांगलं वाईट ठरवते, मन जे सतत विचार करतं, कल्पना करतं, चंचल आहे.
आणि इतकंच नाही तर इच्छा, द्वेष, सुख, दुःख या भावना आणि अनुभवसुद्धा क्षेत्राचाच भाग आहेत.
हो, ते पण याच शेतात उगवतं. आता या छत्तीस घटकांमध्ये शेवटचे दोन घटक खूप महत्वाचे आहेत, चेतना आणि धृती.
हो, चेतना. ज्ञानेश्वर काय म्हणतात तिच्याबद्दल? ओवी एकशे चौतीस ते एकशे बेचाळीस मध्ये की ती देहात सगळीकडे असते, नखशिखांत, आणि जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थांमध्ये ती बदलत नाही.
बरोबर, आणि तिच्यामुळेच हे जड शरीर सजीव वाटतं.
त्यांनी उदाहरणं पण छान दिली आहेत, लोहचुंबक आणि लोखंडाचं.
हो, किंवा कासव आणि पिलांचं. जसं लोखंडाच्या जवळ लोखंड आलं की हालचाल करतं, तसा आत्म्याच्या सत्तेमुळे, त्या चैतन्यामुळे हे क्षेत्र कार्यरत होतं. किंवा कासव दूर असूनही नुसत्या दृष्टीने पिलांचं पोषण करतं, तशी ही चेतना देहात असूनही देहापासून अलिप्त राहून त्याला सजीव ठेवते. खूप सूक्ष्म आहे हे. आणि दुसरी म्हणजे धृती, ओवी एकशे त्रेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस, जी परस्पर विरोधी गोष्टींना एकत्र ठेवते.
अगदी. आपल्या शरीरात पंचमहाभूत आहेत ना, त्यांचे स्वभाव एकमेकांच्या विरुद्ध आहेत. अग्नी आणि पाणी एकत्र कसं राहतं शरीरात? एरवी तर ते एकमेकांना नष्ट करतात.
बरोबर. अग्निउष्ण, पाणी थंड, वायू उडवणारा पृथ्वी स्थिर.
पण शरीरात हे सगळं एकत्र नांदतं, शरीर टिकून राहतं. हे ज्या शक्तीमुळे होतं ती शक्ती म्हणजे धृती. ती या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवते, धारण करते.
म्हणजे ही सगळी छत्तीस तत्व मिळून जे बनलंय ते आपलं अनुभव विश्व, हेच क्षेत्र. बापरे, खूपच व्यापक आहे हे.
आहेच. आपलं शरीर, आपलं मन, आपल्या भावना, आपल्या जाणीवा, सगळं काही यात आलं.
ठीक आहे, तर हे झालं क्षेत्र आणि त्याला जाणणारा क्षेत्रज्ञ. पण या दोघांना नीट जाणण्यासाठी जे ज्ञान लागतं ते ज्ञान म्हणजे काय? नुसती माहिती नाहीये ही.
अजिबात नाही. ही पुस्तकी माहिती नाही.
ज्ञानेश्वर म्हणतात ओवी एकशे साठ ते एकशे चौऱ्याहत्तर की हे ज्ञान मिळवण्यासाठी योगी काय काय करतात. आकाश गिळायला तयार होतात, सिद्धिवृद्धीची पर्वा करत नाहीत.
तप, यज्ञ, कर्मकांड सगळं ओलांडून जातात. ते ज्ञान काय करतं? तर अविद्येचा नाश करतं, जीव आणि आत्मा यांचं ऐक्य घडवतं, इंद्रियांना ताब्यात आणतं, मनाचं द्वंद्व संपवतं, संसाराचं मूळच उपटून टाकतं.
पण मग हे ज्ञान ओळखायचं कसं? ते काही डोळ्यांना दिसणारं नाहीये.
नाही, पण ज्ञानेश्वर खूप सुंदर उदाहरण देतात. ओवी सत्याहत्तर ते एकशे ऐंशी. ते म्हणतात, ज्ञान दिसत नाही, पण ज्याच्यामध्ये ते प्रकट होतं त्याच्या वागणुकीतून ते लगेच कळतं.
कसं?
जसं झाडाच्या मुळाला पाणी घातलं की त्याची टवटवी फांद्यांवर, पानांवर दिसते, किंवा वसंत ऋतू आला की झाडं आपोआप बहरतात. तसंच ज्ञानी माणसाच्या वागण्यातून, त्याच्या गुणांमधनं ते ज्ञान आपोआप प्रकट होतं.
अच्छा, मग गीतेमध्ये तेरा पॉईंट सात पासून पुढे या ज्ञानाची वीस लक्षणं सांगितली आहेत. सगळी तर नाही बघता येणार, पण काही महत्वाची बघूया. पहिलं आहे अमानित्व. म्हणजे उदाहरण दिलंय की ज्ञानी माणूस सन्मानाला कसा घाबरतो, जसा पारध्याने वेढलेला हरिण, व्याधे रुंदला मृगुजैसा. किती वेगळं आहे हे आपल्यासाठी.
खरंच की नाही? आपल्याला तर मान हवा असतो, पण ज्ञानी माणसाला त्याचं ओझं वाटतं, त्याला प्रसिद्धी नको असते. हा ज्ञानाचा पहिला गुण.
दुसरा महत्वाचा गुण अदंभित्व, म्हणजे दांभिकपणाचा अभाव.
हो, ओवी दोनशे दोन ते दोनशे सोळा. म्हणजे संकट आलं तरी आपलं पुण्य, आपलं चांगलं काम लपवून ठेवणं, त्याचा दिखावा न करणं, दान करताना उदार असणं, पण स्वतःच्या गरजा कमी ठेवणं.
जसा लोभी माणूस आपला खजिना लपवतो, तसं पुण्य लपवावं म्हणतात.
अगदी. तिसरं लक्षण आहे अहिंसा. यावर तर ज्ञानेश्वरांनी खूप म्हणजे खूप लिहिलंय.
ओवी दोनशे अठरा ते तीनशे तेरा.
हो, ते म्हणतात यज्ञातली हिंसा किंवा औषधासाठी वनस्पती तोडणं ही खरी अहिंसा नाही. बरोबर, ती तर व्यावसायिक हिंसा झाली. खरी अहिंसा म्हणजे मन, वाणी आणि कृती तिन्ही स्तरांवर कुणालाही न दुखावणं. अगदी चालताना मुंगी पण चिरडू नये इतकी काळजी घेणं.
जसा बगळा हळू चालतो किंवा भुंगा फुलावर बसतो.
हो, बोलताना सुद्धा कुणाला लागेल, टोचेल असं न बोलणं. मनात सुद्धा कुणाबद्दल वाईट विचार न करणं. दृष्टीसुद्धा कृपाळू ठेवणं. ही फक्त शारीरिक हिंसा टाळणं नाही, ही पूर्णपणे करुणेतून आलेली वृत्ती आहे.
खरंच खूप सूक्ष्म विचार आहे हा. मग आहे क्षांती, क्षमाशीलता, ओवी तीनशे चाळीस ते तीनशे त्रेपन्न.
हो, क्षांती म्हणजे फक्त दुसऱ्याला माफ करणं नाही, तर स्वतःवर येणारे त्रास, शारीरिक, मानसिक, दैवी सहन करण्याची शक्ती. मान, अपमान, सुख-दुःख, निंदा, स्तुती या सगळ्यांमध्ये शांत राहणं.
जसा मेरू पर्वत किंवा समुद्र सगळं सामावून घेतं तसं.
अगदी, द्वंद्वांच्या पलीकडे जाणं. मग येतं आर्जव, म्हणजे सरळपणा, ओवी तीनशे चोपन्न तीनशे अडुसष्ट.
मनात एक आणि बाहेर दुसरं असं नसणं. एकदम सरळ, निष्कपट व्यवहार.
हो, जसं पाणी सरळ वाहतं किंवा वारा. मनात गाठ नाही, कपट नाही. उमलेल्या कमळासारखं मोकळं मन.
आणि मग येतं आचार्योपासन, गुरुसेवा, ओवी तीनशे एकोणसत्तर ते चारशे साठ. यावर तर ज्ञानेश्वर अगदी ओतप्रोत होऊन बोलले तसं वाटतं.
हो, त्यांची स्वतःची गुरुभक्ती यात दिसतेच. ते गुरुसेवेला ज्ञानाचं खूप महत्वाचं साधन मानतात.
राईट.
आणि ही सेवा फक्त बाहेरची नाही, तर आतून समर्पण आहे.
गुरु हेच आई, वडील, देव सगळं काही मानणं.
इतकंच नाही, ते म्हणतात शिष्याने अशी कल्पना करावी की आपणच गुरूंच्या सेवेची सगळी साधनं झालो आहोत. त्यांचं घर, त्यांचे कपडे, त्यांचे इंद्रियांचे विषय. देह गेल्यावरही आपली तत्व गुरु सेवेतच राहावेत. ही भक्तीची आणि एकरूपतेची कमाल आहे. ज्ञानासाठी हे समर्पण आवश्यक आहे.
खरंच अद्भुत आहे हे वर्णन.
पुढे आणखी काही लक्षणं आहेत. शौच म्हणजे शुद्धता, बाहेरची आणि आतली.
हो, ओवी चारशे एकसष्ट ते चारशे चौऱ्याऐंशी.
हा.
आणि ज्ञानेश्वर आंतरिक शुद्धतेला जास्त महत्त्व देतात. म्हणतात, आतून शुद्ध नसेल तर बाहेरची स्वच्छता म्हणजे शृंगारलेल्या प्रेतासारखी आहे.
बरोबर. मग स्थैर्य, ओवी चारशे पंच्याऐंशी ते पाचशे एक, म्हणजे मन स्थिर ठेवणं, काहीही झालं तरी आत्मस्वरूपात अचल राहणं.
हो, जसं आकाश ढगांमुळे हालत नाही किंवा ध्रुवतारा ग्रहांमुळे फिरत नाही तसं. मग आत्मविनिग्रह, ओवी पाचशे दोन ते पाचशे बारा, म्हणजे मन आणि इंद्रियांवर ताबा.
यम नियम पाळणं, ध्यान वगैरे.
आणि दोन खूप महत्वाची, इंद्रियार्थेषु वैराग्य, ओवी पाचशे तेरा ते पाचशे चोवीस, म्हणजे विषयांपासून विरक्ती.
ऐहिक आणि स्वर्गातल्या भोगांबद्दल तिटकारा. ज्ञानेश्वर म्हणतात ते कसे वाटावेत, ओकलेल्या अन्नासारखे किंवा जळत्या घरासारखे.
हो, तीव्र वैराग्य हवं. आणि मग अनहंकार, ओवी पाचशे पंचवीस ते पाचशे पस्तीस, म्हणजे मी करता हा भावच नसणं.
कर्म करूनही मी केलं असं न वाटणं. जसा वारा वाहतो किंवा सूर्य उगवतो तसं सहज कर्म करणं.
अगदी. आणि शेवटचं एक महत्वाचं लक्षण, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम, ओवी पाचशे छत्तीस ते पाचशे एकोणपन्नास.
म्हणजे जन्म, मृत्यू, म्हातारपण, आजारपण यातलं दुःख आणि दोष सतत पाहणं. हे कशासाठी? नकारात्मक नाही वाटत आहे?
नाही, नकारात्मक नाही. हे वैराग्य टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आहे. संसारात दुःख आहे, शरीर नाशवंत आहे, हे सतत लक्षात ठेवलं की मग भोगांची आसक्ती कमी होते.
आणि मग खरी ओढ लागते ती यातून सुटण्याची, मुक्तीची.
बरोबर. म्हणून हे दुःख आणि दोषांचं चिंतनसुद्धा ज्ञानाचे एक अंग आहे. ते आपल्याला अंतिम सत्याकडे जायला मदत करतं.
तर
आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं? ज्ञानेश्वरीच्या आधारे क्षेत्र म्हणजे फक्त शरीर नाही, तर आपले हे छत्तीस तत्वांचं संपूर्ण अनुभव विश्व.
हो, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे या सगळ्याला जाणणारा आतला साक्षी, जो सगळ्यांमध्ये एकच आहे, परमात्मा.
आणि ज्ञान म्हणजे नुसती माहिती नाही, तर अमानित्व, अहिंसा, क्षांती, गुरुभक्ती, वैराग्य, अनहंकार असे वीस गुण जे आपल्या वागण्यातून दिसायला हवेत.
अगदी. Dnyaneshwari आपल्याला फक्त तत्वज्ञान नाही सांगत, ती एक जगण्याची पद्धत दाखवते. आपल्या या क्षेत्राला ओळखणं, त्यातले दोष बघणं आणि ज्ञानाची ही लक्षणं स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न करणं.
हाच त्या क्षेत्रज्ञाला आपल्या खऱ्या स्वरूपाला जाणण्याचा मार्ग आहे.
बरोबर. जाता जाता एक विचार येतोय मनात. ज्ञानेश्वरांनी क्षेत्राचे इतके घटक सांगितले, ज्ञानाची इतकी लक्षणं सांगितली, यातलं कोणतं लक्षण किंवा कोणता भाग आपल्याला जास्त जवळचा वाटतो किंवा आपल्यासाठी सध्या जास्त महत्त्वाचा आहे?
हम्म हम्म हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. प्रत्येकासाठी उत्तर वेगळं असू शकतं.
आणि ज्ञानेश्वरीच्या एका ओवीप्रमाणे, ओवी एकशे अठ्ठावन्न, जे काही होते जाते क्षेत्रची हे, म्हणजे जे काही होतंय आणि जातंय ते सगळंच क्षेत्र आहे. मग एक क्षेत्र फक्त आपलं शरीर मन आहे की हे सगळं बदलणारं विश्वच एक क्षेत्र आहे, यावरही विचार करायला हरकत नाही.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.